विश्वजित कोंड पिंपरी चिंचवड. विश्वजित कोंड पिंपरी चिंचवड तिसरा आणि अंतिम पुकार. विराज वालंजकर मावळ विजयी. विशाल वाळुंजखेड रेड, विराज सपकाळ इंदापूर ब्ल्यू. आखाड्यात चला. यानंतर शुभम शेटे भोर रेड, ऋतुरा ऋषिकेश शिंदे पुरंदर ब्ल्यू तयार राहा.
लाल दोन, निळा तीन, चालू करा.
विशाल वाळुंजखेड फर्स्ट कॉल. विराज सपकाळ इंदापूर. शहाऐंशी किलो सर्व कुस्तीगीर तयार राहतील. शुभम शेटे भोर रेड, ऋषिकेश शिंदे पुरंदर ब्ल्यू. आखाड्याजवळ या. विशाल वाळुंज सेकंड कॉल. विशाल वाळुंज खेड तिसरा आणि अंतिम पुकार. विराज सपकाळ इंदापूर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये योगेश माने विजयी.
शुभम शेटे भोर रेड, ऋषिकेश शिंदे.